ड्रग्सचा विळखा आपल्याला कधी पडतो हे कळतच नाही. ड्रग्स हे मोबाईलसारखे आपल्या शरीरावर आणि मनावर हळूहळू ताबा घेतात. ड्रग्समुळे आपलं आयुष्य नष्ट होतं तर एका व्यक्तीमुळे त्याचे सर्व कुटुंब उद्ध्वस्त होते. ड्रग्स विक्री सेवन सारख्या गैरवर्तन करणाऱ्या व्यक्तींवर पोलीस कठोर कारवाई करणार. आपल्या सार्वजनिक जीवनातून ड्रग्स नेस्तनाबूत करण्यासाठी सर्व जनतेने ड्रग्सच्या विरोधात लढू या असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केले. जिल्हा पोलीस दलाच्या वतीने शहरात दिनांक 21 ऑगस्ट रोजी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम अंतर्गत सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात आयोजित कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थितीत भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, पेशइमाम शमीम अहमद रिझवी, हरिभक्तपरायण सोपान महाराज बोबडे, रिपाई नेते प्रकाश कांबळे, शिवसेना जिल्हा प्रमुख विशाल कदम, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, पोलीस निरीक्षक घोबाडे, देन समाजाचं परिवाराचे डॉक्टर गुलाब इंगोले, डॉक्टर विनय वाघमारे आदी यावेळी उपस्थित होते. नागरिक आणि विद्यार्थ्यांना यावेळी व्यायामाचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सायकल रॅलीस सुरुवात झाली. सायकल रॅलीत खुद्द पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी यांच्यासह सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. Mahatma Basaveshwar Chowk, Kamal talkies, bus stand road, Chhatrapati Sambhaji Maharaj Chowk ते good morning road T point या मार्गाने ही रॅली परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथे विसर्जित झाली. या रॅलीमध्ये विद्याप्रसारिणी आणि अभिनव विद्याविहार आदी शाळेतील विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला.